मराठा आरक्षण मिळालं तरी मुंबईला जाणार आणि नाही मिळालं तरी मुंबईला जाणार, अशी ठाम भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. लाखो मराठ्यांना सोबत घेऊन मुंबईला जाणार आणि आरक्षण घेऊनच परत येणार. तत्पूर्वी सरकारने आरक्षण दिलं तर विजयाचा गुलाल घेऊन मुंबईला जाणार, अशी भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आहे. त्यामुळे सरकारने कोणताही निर्णय घेतला तरी मनोज जरांगे मुंबईला जाणार हे पक्क झालंय. दुसरीकडे सरकारकडून सातत्याने शिष्टमंडळ पाठवून मनोज जरांगेंची मनधरणी केली जाते, पण जरांगे मात्र आपल्या निर्णयावर ठाम आहेत. त्यांनी मुंबईला जाण्याचा विचार पक्का केला. त्याचमुळे जालन्यातील अंतरवाली सराटी येथे जरांगे पाटलांच्या मुंबई मोर्चाच्या जोरदार तयारीला सुरुवात झाली आहे. 20 जानेवारीला म्हणजे शनिवारी सकाळी 9 वाजता अंतरवाली सराटीतून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. लाखोंच्या संख्येने मराठा आंदोलक या मोर्चात सहभागी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या मोर्चाचं स्वरूप कसं असणार आहे, याचा मार्ग कोणता असेल, प्रवासाचे टप्पे किती असतील, एवढ्या मोठ्या संख्येने येणाऱ्या आंदोलकांची व्यवस्था कशी केली जाणार आहे आणि आतापर्यंत मोर्चासाठी काय तयारी झाली याची सर्व माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bol bhidu. तर सुरुवातीला पाहूयात मोर्चाचं स्वरूप काय असेल ते. शनिवारी सकाळी 9 वाजता मनोज जरांगेंच्या नेतृत्वात मोर्चाला सुरुवात होणार आहे. या मोर्चात सहभागी होण्यासाठी अंतरवाली सराटीत आजूबाजूच्या गावातील लोक जमा व्हायला सुरुवात झाली आहे. गावात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात येतोय. आज सकाळपासूनच पोलिसांच्या गाड्या आंदोलनस्थळी दाखल होत आहेत. हा मोर्चा शांततेत पार पडावा यासाठी मोर्चातील स्वयंसेवकांना सूचना देण्यात आल्यात. त्या अनुषंगाने तयारी सुरू आहे. हा मोर्चा 26 जानेवारीला मुंबईत पोहोचणार असून वाटेत एकूण 6 मुक्काम होणार आहेत, तर 7वा मुक्काम मुंबईतील आझाद मैदानावर असणार आहे. अंतरवाली सराटीतून मोर्चा निघाल्यानंतर 20 जानेवारीला पहिला मुक्काम बीड जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील मातोरी डोंगरपट्ट्यात असणार आहे. दुसरा मुक्काम अहमदनगर जिल्ह्यातील करंजी घाट परिसरात असेल. तिसऱ्या दिवशी हा मोर्चा पुणे जिल्ह्यात दाखल होईल. 22 जानेवारीला तिसरा मुक्काम रांजणगाव येथे होणार आहे. त्यानंतर 23 जानेवारीचा चौथा मुक्काम पुण्यातील खराडी बायपास येथे असेल. पुणे जिल्ह्याची सीमा ओलांडल्यानंतर 5वा आणि 6वा मुक्काम अनुक्रमे लोणावळा आणि वाशी येथे होणार आहे. त्यानंतर 7वा आणि शेवटचा मुक्काम मुंबईतील आझाद मैदानावर असणार आहे. या मोर्चात मोठ्या संख्येने लोक येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबईतील शिवाजी पार्क मैदानावर देखील लोकांची राहण्याची सोय केली जाणार आहे. 26 जानेवारीपासून मनोज जरांगे आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहेत. आता पाहूयात मोर्चासाठी आतापर्यंत काय तयारी झाली आहे ते. या मोर्चासाठी एक खास ट्रक सजवला जातोय. या ट्रकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला जाणार आहे. या ट्रकच्या पुढे मनोज जरांगेंसह सर्व मराठा आंदोलक पायी चालणार आहेत. तसंच या मोर्चात जवळपास 100 ट्रॅक्टर देखील असतील. प्रत्येक ट्रॅक्टरला ट्रॉली जोडलेली असेल. या ट्रॉलीत आंदोलकांसाठी आवश्यक असणारं सर्व दैनंदिन सामान ठेवलं जाणार आहे. यामध्ये धान्य, स्वयंपाक बनवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या भाज्या, मसाले, शेगड्या, चुली पेटवण्यासाठी लाकडं अशा सर्व बाबी ठेवल्या जाणार आहेत. यात 100 ट्रॅक्टर बरोबर जवळपास 25 ट्रक आणि इतर शेकडो वाहनांचा देखील समावेश असेल. ज्या आंदोलकांना पदयात्रेत चालणं शक्य नसेल ते या वाहनात बसून प्रवास करतील असं नियोजन केलंय. या मोर्चाला पदयात्रा म्हटलं जात असलं तरी अंतरवाली सराटी ते मुंबई असं सर्व अंतर पायी कापलं जाणार नाहीये. दररोज सकाळी 9 वाजता पदयात्रेला सुरुवात होईल. त्यानंतर 12 वाजेपर्यंत साधारणतः 12 ते 15 किलोमीटर पायी प्रवास केला जाईल.
त्यानंतर मनोज जरांगेंसह सर्व आंदोलक आपापल्या गाड्यात बसून नियोजनस्थळी मुक्कामासाठी पोहोचणार आहेत. प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी मराठा समाजाकडून नाश्ता आणि जेवणाची सोय केली जाणार आहे. यासाठी अंतरवाली सराटीतून महिनाभर पुरेल इतकं अन्नधान्य सोबत घेतलं जात आहे. अन्नधान्य कमी पडलं तर मागे राहिलेल्या समाज बांधवांकडून धान्य पुरवलं जाणार आहे. याशिवाय मोर्चासोबत पिण्याच्या पाण्याचे टँकर आणि जनरेटरची देखील व्यवस्था केली गेली आहे. मोर्चा सुरू होण्यापूर्वी आंदोलकांना काही सूचना देखील दिल्यात. मोर्चात सहभागी होणाऱ्या प्रत्येकाने त्यांना आवश्यक असणाऱ्या वस्तू सोबत आणाव्यात. रात्री झोपताना सर्वांनी आपापल्या वाहनाजवळ झोपावं. मुंबईला जाताना रस्त्यात कोणीही व्यसन करू नये. प्रत्येकाने स्वयंसेवक म्हणून काम करावं. तसंच जे मुंबईपर्यंत येऊ शकणार नाहीयेत अशा आंदोलकांनी त्यांच्या जिल्ह्याच्या हद्दीपर्यंत मोर्चात सहभागी व्हावं, अशा सूचना देण्यात आल्या. आता पुढचा मुद्दा म्हणजे जरांगेंची सुरक्षा व्यवस्था कशी असणार आहे. हा मोर्चा शांततेत पार पडावा यासाठी सरकारकडून देखील उपाययोजना केल्या जात आहेत. यासाठी 7 प्रकारची सुरक्षा दलं तैनात केली आहेत. यामध्ये SRPF, CRPF, rapid action force आणि महाराष्ट्र पोलिसांचा देखील समावेश असणार आहे. आज सकाळपासून पोलिसांच्या गाड्या अंतरवाली सराटीत दाखल होत आहेत. सध्याच्या घडीला गावात जवळपास 1,500 पोलीस तैनात केलेत. सरकारने मनोज जरांगेंनाही सुरक्षा दिली आहे, पण किमान 200 स्वयंसेवक मनोज जरांगेंच्या सुरक्षेची काळजी घेणार आहेत. हे सर्व स्वयंसेवक मोर्चात जरांगेंच्या आसपासच असतील अशा प्रकारे सुरक्षेची व्यवस्था करण्यात आली आहे. या व्यतिरिक्त मोर्चा दरम्यान जरांगेंसाठी काय सुविधा असणार आहेत, तर मनोज जरांगेंसाठी खास व्हॅनिटी व्हॅन सज्ज ठेवण्यात आली आहे. या मोर्चा दरम्यान मनोज जरांगेंना एकूण 6 ठिकाणी मुक्काम करायचा आहे, त्यामुळे जरांगेंच्या राहण्याची व्यवस्था याच व्हॅनिटी व्हॅनमध्ये करण्यात आली आहे. या व्हॅनमध्ये 2 कंपार्टमेंट्स आहेत. 2 कंपार्टमेंटमध्ये स्वतंत्र AC बसवण्यात आलाय. पहिल्या कंपार्टमेंटमध्ये सोफा ठेवण्यात आलाय, तर दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये झोपण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या व्हॅनमध्ये थंड पाण्यासाठी फ्रीज, अन्न गरम करण्यासाठी मायक्रोवेव्ह ओव्हन आणि चार्जिंगची व्यवस्था देखील देण्यात आली आहे. तसेच राज्यात सुरू असलेल्या घडामोडी पाहता याव्यात यासाठी व्हॅनमध्ये टीव्ही देखील बसवण्यात आलाय. ही व्हॅन बीडमधील मराठा बांधवांकडून देण्यात आली आहे. मनोज जरांगे यांनी 2 वेळा आमरण उपोषण केलंय, त्यामुळे त्यांची प्रकृती नाजूक आहे, त्यामुळे व्हॅनिटी व्हॅनची व्यवस्था केल्याचं बोललं जात आहे. याशिवाय 2 दिवसांपूर्वी जरांगे यांनी ट्रॅक्टर चालवण्याचा देखील सराव केलाय, त्यामुळे मोर्चा दरम्यान ते ट्रॅक्टर देखील चालवण्याची शक्यता आहे. मराठा मोर्चाच्या अनुषंगाने सर्वच पातळ्यांवर जोरदार तयारी केली जाते, त्यामुळे या मोर्चात मोठ्या संख्येने लोक सहभागी होण्याची शक्यता आहे. हा आकडा नेमका किती असू शकतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूला सबस्क्राईब करायला विसरू नका.